तुमच्या आयुष्यातील यशाची सुरुवात माफ करण्यापासून किंवा सोडून देण्यापासून होते. लक्षात घ्या, मनामध्ये स्वतःबद्दलचा राग, अपराधीपणाची भावना किंवा इतरांबद्दलचा राग किंवा बदल्याची भावना ही तुम्ही जितकी जास्त पकडून ठेवाल तितकी जास्त तुमची निगेटिव्हिटी साधारणतः तुमच्या आयुष्यामध्ये ओढवली जाईल आणि जी ऊर्जा आहे तुमची ती या गोष्टींच्या रिग्रेट्समध्ये आणि रागामध्ये खर्च होईल. कारण राग ही सगळ्यात खालच्या कंपनावरती, सगळ्यात लोएस्ट व्हायब्रेशनवरती काम करणारी, अपराधीपणा सगळ्यात लोएस्ट व्हायब्रेशनवरती काम करणारी भावना आहे. आणि भावना म्हणजे एखादा थॉट जर आपल्या डोक्यात खूप जास्त दिवस राहिला त्याचं निर्माण, त्याचं रूपांतर एका भावनेमध्ये किंवा इमोशनमध्ये होतं आणि ती इमोशन म्हणजे तुमचा इमोशनल रेझोनन्स. साधारणतः त्याच प्रकारचे सिग्नल आपण ब्रह्मांडामध्ये सोडतो. तुम्हाला जर आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल ना, तर तुम्हाला स्वतःला आणि ज्या व्यक्तींबद्दल तुम्हाला राग आहे त्यांना लगेच माफ करून तुमच्या आयुष्याची नव्याने सुरुवात करावी लागेल. आणि या प्रकारे सुरुवात करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही किती फास्ट पुढे निघून जाल याची तुम्ही कल्पनाच करणार नाही. सो या रीलला नक्की सेव्ह करा, मला फॉलो करा आणि तुमच्या त्या मित्राला किंवा मैत्रिणीला ही रील नक्की पाठवा जो अपराधीपणाच्या किंवा रागाच्या अग्नीमध्ये जळतोय.